पहिल्याच दिवशी बिग बॉसच्या घरात आलं तुफान. कोणीच बजर वाजवून तुफान थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे घर आपणा सर्वांसाठी बंद होत आहे.
गेली वर्षभर ज्या कार्यक्रमाची प्रेक्षक मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते त्या शोचा म्हणजेच बिग बॉस मराठीचा सहाव्या पर्वाचा ग्रँड प्रीमियर सोहळा नुकताच पार पडला. यंदा देशमुख रितेश देशमुखांच्या उपस्थितीत एकूण सतरा स्पर्धकांनी बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश घेतला. घरात एंट्री घेताना या स्पर्धकांना दोन पर्याय देण्यात आले होते. एक होता शॉर्टकट दार आणि दुसरं होतं मेहनतीचं दार. सतरापैकी सहा स्पर्धकांनी शॉर्टकट दार निवडलं तर अन्य स्पर्धकांनी मेहनतीचा मार्ग निवडलाय. आता या सतरा सेलिब्रिटींना पहिल्या दिवशी घरात कशाचा सामना करावा लागणार याचा पहिला प्रोमो नुकताच कलर्स मराठीने जाहीर केला आहे. बिग बॉसच्या घरात यंदा सतरा सेलिब्रिटीबरोबर शंभर दिवसांचा खेळ रंगणार आहे, पण या सगळ्यांना पहिल्या दिवशी जबरदस्त टास्कचा सामना करावा लागणार आहे. यंदाची थीम आहे दार उघडणार आणि नशिबाचा खेळ पालटणार. घरातील विविध दारं कधीही कुठेही उघडतील आणि स्पर्धकांना क्षणोक्षणी धक्का मिळत असेल अशी हिंट आधीच रितेश भाऊंनी सर्वांना देऊन ठेवली होती. पण पहिल्या दिवशी या स्पर्धकांनी बिग बॉसचा एक आदेश ऐकला नाही आणि म्हणून त्यांना शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे. बिग बॉस मराठी सहाच्या पहिल्या दिवशी नेमकं काय घडलंय? बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्या दिवशी तुफान येणार आहे असं मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रवेशद्वाराजवळ एक बजर ठेवण्यात आल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. पण हा बजर एकाही स्पर्धकांनी वाजवला नाही. त्यामुळे वेळेची मर्यादा संपल्यावर बिग बॉस म्हणतात कोणीही बजर वाजवून तुफान थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे घर तुम्हा सर्वांसाठी बंद होत आहे. बिग बॉसने पहिल्या दिवशी घर बंद केलं आहे. सगळे स्पर्धक यावेळी गार्डन एरियामध्ये उपस्थित असतात आणि त्यांच्या डोळ्यासमोर घर बंद केलं जातं. लिव्हिंग एरियातील स्प्लॅक्स क्लोज होत असतात आणि या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. आता आपल्या पहिल्या दिवशीच घर बंद झाल्यावर स्पर्धक काय करणार, घर बंद केल्यावर बिग बॉसचा पुढील ट्विस्ट काय असेल याचा उलगडा एपिसोड ऑन the air झाल्यावर होईल. यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.